नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी 100% आपल्याकडे जॉब कार्ड आवश्यक आहे. जर जॉब कार्ड आपल्याकडे नसेल तर घरकुल योजनेचा लाभ आपल्याला कधीही मिळू शकणार नाही. आणि त्यानंतर रोजगार हमी योजनेअंतर्गत आपल्या गावासाठी ज्या काही विविध योजना चालू आहेत, या योजनेमध्ये आपल्याला कामगार म्हणून नरेगाचा जो काही आपल्याला लाभ भेटतो, तो लाभ सुद्धा मिळत नाही आहे. मग हा लाभ जर आपल्याला पाहिजे असेल किंवा रोजगार आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याकडे जॉब कार्ड असणे गरजेचं आहे. आता हा जॉब कार्ड कोणत्या ठिकाणी मिळतो, याचबरोबर या जॉब कार्डसाठी लागणारे एकूण डॉक्युमेंट कोणकोणते आहेत आणि त्याचबरोबर या जॉब कार्डचे फायदे काय आहेत, याबद्दलची माहिती आपण व्यवस्थितरित्या समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, घरकुल योजनेसाठी जॉब कार्ड हा कंपल्सरी ठेवण्यात आलेला आहे. जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे, रोजगार सेवकांना भेटायचं आहे आणि रोजगार सेवकांना म्हणायचं आहे की मला जॉब कार्ड घरकुल योजनेसाठी तर पाहिजेच, याचबरोबर जे काही मनरेगा अंतर्गत जे काही आपल्या गावासाठी किंवा आपल्या ग्रामपंचायतसाठी कामे चालू आहेत त्यामध्ये मला काम सुद्धा पाहिजे. मग हे जर तुम्ही त्यांना सांगितला तर जॉब कार्ड तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये बनवून देईल. आता या जॉब कार्डसाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. एक तर तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर बँक पासबुक DBT active असलेलं असणे गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे दोन पासपोर्ट साईजचे फोटो. आता तुम्हाला त्या रोजगार सेवकांना काय द्यायचं आहे? एक आधार कार्ड द्यायचं आहे, बँकेचा पासबुक द्यायचा आहे आणि त्यानंतर दोन पासपोर्ट साईजचे फोटो द्यायचे आहेत. एवढे डॉक्युमेंट तुम्ही जर त्यांना दिलात तर तुम्हाला 2 दिवसामध्ये हा जॉब कार्ड सहजरित्या मिळवून दिला जातो. आणि या जॉब कार्डच्या माध्यमातून आपल्याला ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या काही विविध योजना चालू आहेत त्या योजनेचा सुद्धा आपल्याला नक्की लाभ मिळत असतो आणि घरकुल योजनेसुद्धा तुम्हाला कन्फर्म या ठिकाणी लाभ मिळू शकणार आहे. त्यासाठी हा जॉब कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर जॉब कार्ड काढून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.